सगळ्या स्वारीला आता मजा वाटायला लागली. कसा बांधून टाकलाय बैल.
तुम्ही तसं करत होतात ना?
काय उड्या मारत होतो काय?
दिसी.
उड्या मारत होतो.
दिसी दिसी.
डिशिंग दोनच वर्ष केली ग डिशिंग.
अहो, दिसी दारू रोज पित होतात.
तरी तो बाप संघ होता, तो काका संघ होता, तो मामा संघ होता, मी एकटा कुठं करीत होतो डिशिंग?
पण आता आपल्याला तर आलं ना गाव सोडायची पाळी.
गाव सोडलं म्हणून चांगलं झालं. लेकरं बाळ आपली सुखी नांदायला लागली, आपण सुखी झालो. काय त्या गावात दारूशिवी काय नाही त्या गावात दारूशिवी.
मिरच्या.
सरपंच नवीन केले तरी दारू बंद करीना. बघू आता पंधरा ऑगस्टला कशी दारू बंद होत नाही ते मी बघतो. होय, बस कर. बस ना मावशी, आता सुखी तिकडे कशी येत होता तुम्ही तिथं?
कशाला?
अहो येत कर. आमच्या शेठजीचं जमलंय आणि काहीतरी तारीख कोणती रे?
तीन डिसेंबर.
तीन डिसेंबर दोन हजार चोवीस.
चोवीस.
आपले खास मित्र आहेत.
बर.
छान.
बर.
हो, तुम्ही या ना. ए पोरा.
व्हिडिओ.
चालू की इकडे. इकडे तो म्हातारा.
सांगा काय चाललंय?
पाऊस येऊ लागला. सांगा की काहीतरी. औरत क्या करे?
मला हिंदी.
बोला तर तिथे कशी बोला.
हां, बोला.
क्या करे?
खाना पीना खाई क्या?
खाना पीना हो गया? बुड्ढा किधर है?
घर पर. क्या बोल रहे? कैला आला, कैला.
हाँ? ए इकडे.
कैला ना, कैला.
पाहिला. अरे आली बोकाडी तुमच्या. हा, नाच करू नको.